नमस्कार आणि स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनलवर. आज आपण नवरात्रीच्या दुसऱ्या दिवसाचे महत्त्व जाणून घेणार आहोत. हा दिवस समर्पित आहे देवी ब्रह्मचारिणीला. तपस्या, त्याग आणि ज्ञानाचे मूर्तिमंत प्रतीक असलेल्या या देवीची कथा आणि तिच्याकडून मिळणारी शिकवण आज आपण सविस्तरपणे पाहणार आहोत. नवरात्रीचे 9 दिवस हे आदिशक्तीच्या 9 रूपांचे पूजन करण्याचे दिवस आहेत. प्रत्येक दिवस एका विशिष्ट देवीला आणि तिच्या विशिष्ट गुणांना समर्पित असतो. काल आपण शैलपुत्री देवीच्या पूजनाने नवरात्रीचा प्रारंभ केला. आज दुसऱ्या दिवशी आपण ब्रह्मचारिणी देवीचे स्मरण करतो, जी कठोर तपस्येचे आणि निस्वार्थ भक्तीचे उत्कृष्ट उदाहरण आहे. भाग 1. ब्रह्मचारिणी देवीची ओळख. ब्रह्मचारिणी या नावाचा अर्थ ब्रह्म म्हणजे तपस्या आणि चारिणी म्हणजे आचरण करणारी, म्हणजेच जी तपस्येचे आचरण करते ती ब्रह्मचारिणी. या देवीचे रूप अत्यंत शांत आणि तेजस्वी आहे. तिच्या एका हातात जपमाळ आणि दुसऱ्या हातात कमंडलू असतो. ही देवी पांढऱ्या वस्त्रांनी सुशोभित असते, जे शुद्धता आणि पावित्र्याचे प्रतीक आहे. तिचे हे रूप आपल्याला जीवनात शुद्धता, संयम आणि कठोर परिश्रमाचे महत्त्व पटवून देते. ब्रह्मचारिणी देवी ही पूर्वजन्मी भगवान शंकरांची पत्नी सती म्हणून ओळखली जाते. सती हिमालयाची कन्या म्हणून पार्वतीच्या रूपात पुन्हा जन्माला आली. तिने बालपणापासूनच भगवान शंकरांना पती म्हणून प्राप्त करण्याची प्रतिज्ञा घेतली होती. ही प्रतिज्ञा पूर्ण करण्यासाठी तिने अघोर तपस्या केली, जी ब्रह्मचारिणी देवी म्हणून पूजली जाते. भाग 2. ब्रह्मचारिणी देवीची तपस्या आणि ज्ञानाची कथा. ब्रह्मचारिणी देवीच्या तपस्येची कथा ही दृढनिश्चय आणि अटल श्रद्धेचे एक अद्भुत उदाहरण आहे. पार्वतीच्या रूपात जन्म घेतल्यानंतर नारद मुनींनी तिला भगवान शंकरांची महती सांगितली आणि त्यांना पती म्हणून प्राप्त करण्यासाठी तपस्या करण्याचा सल्ला दिला. पार्वतीने आपले सर्व ऐहिक सुख सोडून अत्यंत खडतर तपस्या सुरू केली. सुरुवातीला पार्वतीने अनेक वर्षे फक्त फळे आणि पाने खाऊन तपस्या केली. त्यानंतर तिने तेही त्यागले. अनेक वर्षे ती पाण्याशिवाय आणि अन्नाशिवाय राहिली. कडक ऊन, वादळे, मुसळधार पाऊस आणि थंडी अशा अनेक नैसर्गिक आपत्तींचा सामना तिने केला. पण तिच्या निश्चयात तिळमात्र फरक पडला नाही. तिने आपले शरीर केवळ तपस्येसाठी अर्पण केले होते. तिची तपस्या इतकी कठोर होती की तिच्या शरीरावर मातीचे ढिगारे जमले होते आणि किडे तिच्या शरीरावर घर करून राहिले होते. या तपस्येदरम्यान तिने अनेक दिव्यज्ञान प्राप्त केले. तिला ब्रह्मांड आणि आत्मज्ञानाची सखोल जाणीव झाली. तिने केवळ शारीरिक नव्हे तर मानसिक आणि आत्मिक स्तरावरही स्वतःला शुद्ध केले. तिच्या या अदम्य तपस्येमुळे संपूर्ण ब्रह्मांडात हाहाकार माजला. देवता, ऋषीमुनी आणि त्रिलोकातील सर्वजण तिच्या तपस्येने प्रभावित झाले. अखेरीस भगवान शंकरांना तिच्या तपस्येची जाणीव झाली. त्यांनी तिची परीक्षा घेण्यासाठी एका वृद्ध ब्राह्मणाचे रूप धारण केले. त्या ब्राह्मणाने पार्वतीच्या तपस्येची निंदा केली आणि भगवान शंकरांचे दोष सांगू लागले. परंतु पार्वतीने ब्राह्मणाचे बोलणे ऐकूनही आपला निश्चय सोडला नाही. तिने दृढपणे सांगितले की ती केवळ शंकरांनाच पती म्हणून स्वीकारेल, कारण तेच तिच्यासाठी योग्य आहेत. तिची ही निष्ठा पाहून भगवान शंकर प्रसन्न झाले आणि त्यांनी तिला तिच्या मूळ रूपात दर्शन दिले.
अशा प्रकारे ब्रह्मचारिणी देवीने आपल्या कठोर तपस्या आणि निस्वार्थ भक्तीच्या जोरावर भगवान शंकरांना प्राप्त केले. तिची ही कथा आपल्याला दर्शवते की कोणत्याही ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठी कितीही कष्ट सोसावे लागले तरी दृढ निश्चय आणि समर्पण असेल तर यश नक्कीच मिळते. भाग 3. जीवनात तपस्या आणि संयम यांचे महत्त्व. ब्रह्मचारिणी देवीची कथा आपल्याला जीवनात तपस्या आणि संयमाचे अनमोल महत्त्व शिकवते. केवळ धार्मिक दृष्टिकोनातूनच नव्हे, तर आपल्या दैनंदिन जीवनातही या गुणांची नितांत आवश्यकता आहे. 1. ध्येयप्राप्तीसाठी तपस्या. कोणत्याही मोठ्या ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठी कठोर परिश्रमाची म्हणजेच तपस्येची गरज असते. ते शिक्षण असो, करिअर असो, आरोग्य असो किंवा वैयक्तिक विकास असो. ब्रह्मचारिणी देवीप्रमाणेच आपल्यालाही आपल्या ध्येयासाठी अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. पण त्या अडचणींवर मात करण्यासाठी तपस्या म्हणजेच सातत्यपूर्ण आणि समर्पित प्रयत्न आवश्यक आहेत. कोणताही विद्यार्थी परीक्षेसाठी कठोर अभ्यास करतो, तो त्याची तपस्याच असते. एखादा खेळाडू पदकासाठी दिवसाचे अनेक तास सराव करतो, ती त्याची तपस्या असते. 2. संयमाचे महत्त्व. संयम हा तपस्येचा अविभाज्य भाग आहे. त्वरित परिणाम न मिळाल्यास अनेकदा आपण निराश होतो आणि आपले प्रयत्न सोडून देतो. परंतु ब्रह्मचारिणी देवीने दाखवून दिले की संयम राखणे किती महत्त्वाचे आहे. तिने हजारो वर्षे तपस्या केली, पण कधीही हार मानली नाही. जीवनात अनेकदा आपल्याला यश मिळायला वेळ लागतो. अशा वेळी संयम बाळगणे आणि आपल्या मार्गावरून विचलित न होणे हेच आपल्याला ध्येयापर्यंत घेऊन जाते. 3. आत्मनियंत्रण आणि शुद्धीकरण. तपस्या आणि संयम आपल्याला आत्मनियंत्रण शिकवतात. आपल्या इंद्रियांवर नियंत्रण ठेवणे, अनावश्यक इच्छांवर विजय मिळवणे आणि आपल्या मनाला शांत ठेवणे हे संयमामुळे शक्य होते. ब्रह्मचारिणी देवीने जशी स्वतःची शारीरिक आणि मानसिक शुद्धी केली, तसेच आपणही आपल्या विचारांना आणि कृतींना सकारात्मक दिशेने घेऊन जाऊ शकतो. हे आत्मनियंत्रण आपल्याला आंतरिक शांती आणि एकाग्रता प्रदान करते. 4. ज्ञानाची प्राप्ती. कठोर तपस्या आणि संयमामुळेच ज्ञानाचे दरवाजे उघडतात. जेव्हा आपले मन शांत आणि नियंत्रित असते, तेव्हाच आपण नवीन गोष्टी शिकू शकतो आणि जीवनातील सत्य समजू शकतो. ब्रह्मचारिणी देवीला तिच्या तपस्येने दिव्य ज्ञान प्राप्त झाले. तसेच आपणही आपल्या अभ्यासात, कामात आणि जीवनातील अनुभवांमध्ये अधिक सखोल ज्ञान प्राप्त करू शकतो, जर आपण त्यासाठी वेळ आणि ऊर्जा समर्पित केली. थोडक्यात सांगायचे झाल्यास, ब्रह्मचारिणी देवी आपल्याला शिकवते की कठोर परिश्रम, दृढनिश्चय, संयम आणि आत्मनियंत्रण हेच यशाचे आणि आत्मिक शांतीचे मार्ग आहेत. तिच्या पूजनाने आपण तिच्या या गुणांना आपल्या जीवनात अंगीकारण्याचा प्रयत्न करतो. भाग 4. ब्रह्मचारिणी देवीचे पूजन आणि महत्त्व. नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी ब्रह्मचारिणी देवीचे पूजन केले जाते. या दिवशी देवीला साखर आणि फळे अर्पण केली जातात. देवीला पांढऱ्या फुलांची माळ आणि पांढऱ्या वस्त्रांचा नैवेद्य दाखवला जातो.
ब्रह्मचारिणी देवीचे पूजन केल्याने जीवनातील अडचणींवर मात करण्याची शक्ती मिळते. भय, चिंता आणि नकारात्मक ऊर्जा दूर होते. शारीरिक आणि मानसिक बळ वाढते आणि व्यक्ती तपस्या व संयमाच्या मार्गावर वाटचाल करण्यास प्रेरित होते. जे लोक शिक्षण, ज्ञान किंवा कोणत्याही मोठ्या ध्येयाच्या प्राप्तीसाठी प्रयत्न करत आहेत, त्यांच्यासाठी ब्रह्मचारिणी देवीची उपासना विशेष फलदायी मानली जाते. ब्रह्मचारिणी देवीची उपासना करताना ओम देवी ब्रह्मचारिण्यै नमः या मंत्राचा जप केला जातो. या मंत्राचा जप केल्याने मनाला शांती मिळते आणि ध्येयप्राप्तीसाठी आवश्यक ऊर्जा प्राप्त होते. तर मित्रांनो, आज आपण ब्रह्मचारिणी देवीची कथा, तिची तपस्या आणि तिच्याकडून मिळणारी प्रेरणा पाहिली. जीवनात तपस्या आणि संयमाचे महत्त्व किती अनमोल आहे हे यातून आपल्याला समजते. चला तर मग या नवरात्रीमध्ये ब्रह्मचारिणी देवीच्या या गुणांना आपल्या जीवनात अंगीकारण्याचा संकल्प करूया. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी चंद्रघंटा देवीच्या कथेसह. तोपर्यंत सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा.